नमस्कार, मी अश्विन बापट. आपण बघताय 10च्या बातम्या ABP माझावर. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा घ्यायचा. सुरुवातीला बातमी येते एका भेटी संदर्भात. काँग्रेसमधून हकालपट्टी झालेले नेते संजय निरुपम यांनी आज मंत्री उदय सामंत यांची भेट घेतली आहे. संजय निरुपम शिवसेनेत जाणार अशा चर्चा सुरू आहेत. उत्तर पश्चिम मुंबईसाठी संजय निरुपम इच्छुक असल्याची चर्चा आहे. उत्तर पश्चिम मुंबईतनं शिवसेनेने अजून उमेदवार दिला नाहीये, त्यामुळे उमेदवारी संदर्भातच निरुपम यांनी सामंत यांची भेट घेतली आहे का अशी चर्चा पाहायला मिळते. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य देखील समोर आलेली आहेत आणि नेमकं काय घडतंय या भेटीबद्दल अधिक अपडेट जाणून घेऊया गणेश ठाकूर यांच्याकडनं. गणेश, ही भेट येणारा निवडणुका या अनुषंगानेच आहे का? काय अपडेट्स मिळतात याबद्दल?
निश्चित, कारण ज्या प्रकारे उत्तर पश्चिम या मतदारसंघातलं जिथं संजय निरुपम इच्छुक आहेत असं बोललं जातं, तिथं शिवसेनेने उमेदवारी दिलेली नाहीये आणि म्हणून ही चर्चा होती की काँग्रेस सोडल्यानंतर किंवा त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर इथून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, याबद्दल भाजपनं विरोधही केला होता.
हो बर
आणि ही भेट जी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण आता आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय, मंत्री उदय सामंत यांच्यासोबत काही वेळापूर्वी झालेली ही भेट आहे. निश्चित या भेटीमध्ये उमेदवारी संदर्भात चर्चा झाली असेलच, कारण ते तिथून इच्छुक आहेत. शिंदे गटही उमेदवार शोधताय. शिंदे गटामध्ये ज्या प्रकारे त्या भागातनं सचिन पिळगावकर, शरद पोंक्षे, या रवींद्र वायकर या सगळ्या जणांची नावं समोर येत होती. गोविंदाचंही नाव एका वेळेला चर्चेत आलं होतं, मात्र ते आता नाहीये. म्हणून संजय निरुपम हे उमेदवार असू शकतात का, तर या भेटीमध्ये त्याबद्दल चर्चा निश्चित झाली असेल, यासाठी भेट असावी असं आपण अद्याप तरी अंदाज वर्तवू शकतो. यासोबतच उदय सामंत ज्यांना Shivsena पक्षाकडनं एक डॅमेज कंट्रोलच्या भूमिकेमध्ये त्यांना पाठवलं गेलं आहे, यवतमाळ, वाशिम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या इतर भागांमध्ये देखील ते उमेदवारांशी बोलतायत, चाचपणी करतायत, भेटीगाठी घेतायत. तर उत्तर पश्चिम हा मतदारसंघ प्रमुख मतदारसंघ आहे. अमोल कीर्तीकर इथून लढतायत ठाकरे गटातून. गजानन कीर्तीकर हे विद्यमान खासदार आहेत, मात्र त्यांनी नाही लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे त्या भागात शिंदे गटाकडून शिवसेनेकडून उमेदवार शोधला जातोय. या संदर्भातही भेट असावी अशी चर्चा किंवा असा अंदाज आपण म्हणू शकतो. यासोबतच या भेटीमागचं नेमकं कारण काय हे दोन्ही नेत्यांनी अद्याप स्पष्ट केलं नसलं तरी बिटवीन the lines आपण जर बोलायला गेलो तर ही भेट महत्वाची आहे.
बर
आणि म्हणूनच एक प्रश्न इथं उपस्थित होतो की ह्या मतदारसंघातून शिंदे गटाचे शिवसेनेचे उमेदवार म्हणून संजय निरुपम असतील का आणि तशी अधिकृत भूमिका ते घेतील का?
खरं गणेश, येणाऱ्या काळामध्ये ही कदाचित स्पष्टता येऊ शकेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ही भेट तर झालेली आहे, या भेटीची दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघताय आणि त्यामुळे उत्तर पश्चिम मुंबईमधून आता संजय निरुपम हे शिवसेनेचे उमेदवार असणार का याबद्दल चर्चा रंगते. निरुपम यांनी सामंत यांच्याशी चर्चा तर केली आहे, चर्चा नेमकी कोणत्या कारणाबद्दल आहे, याच जागेबद्दल आहे का, येणाऱ्या काही काळामध्ये ही स्पष्टता कदाचित येऊ शकते. मात्र काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत संजय निरुपम, त्यांची हकालपट्टी झालेली, त्यांनी नाराजी व्यक्त केली होती काँग्रेसच्या एकूणातच ध्येयधोरणांबद्दल आणि या पार्श्वभूमीवर आता उत्तर पश्चिम मुंबईतनं संजय निरुपम हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढणार का पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबईतले अनेक ठिकाणचे जवळपास 3 ते 4 ठिकाणचे महायुतीचे उमेदवार अजूनही समोर आलेले नाहीत. या पार्श्वभूमीवर आता ठिकठिकाणी उमेदवारांची नावांची चाचपणी सुरू आहे. उत्तर पश्चिम मुंबईतनं जसं आता आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी सांगितलं, अमोल कीर्तीकर हे मविआचे उमेदवार आहेत, मात्र त्यांच्या समोर अजूनही उमेदवार देण्यात आलेला नाहीये आणि या पार्श्वभूमीवर संजय निरुपम यांची उदय सामंत यांच्याशी भेट होणं, त्यांच्यामध्ये चर्चा होणं या भेटीकडे त्यामुळेच महत्त्वपूर्ण दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. संजय निरुपम यांनी घेतलेली आहे उदय सामंत यांची भेट आणि या भेटीमधून नेमकं काय समोर येतं कदाचित पुढच्या काही तासात स्पष्ट होऊ शकेल. आणि तुर्तास वळूया अन्य काही बातम्यांकडे. उद्धव ठाकरेंच्या एका नव्या दाव्याने आता राज्याच्या राजकारणात चर्चेला विषय मिळालाय. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी तयार करतो आणि मी स्वतः.